नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. आज आलेला महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती पुलगाव कापूस मध्यम स्टेपल, आवक 2950 क्विंटलची, कमीत कमी दर 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7160 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7281 रुपये क्विंटल. बार्शी टाकळी कापूस मध्यम स्टेपल, आवक 10,000 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 7421 रुपये क्विंटल. हिमायतनगर कापूस मध्यम स्टेपल, आवक 69 क्विंटलची, कमीत कमी दर 6800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7000 रुपये क्विंटल. वर्धा कापूस मध्यम स्टेपल, आवक 3200 क्विंटलची, कमीत कमी दर 6950 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7521 रुपये क्विंटल. हिंगणघाट कापूस मध्यम स्टेपल, आवक 11,000 क्विंटलची, कमीत कमी दर 6900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7250 रुपये क्विंटल. सिंधी सेलू कापूस लॉंग स्टेपल, आवक 900 क्विंटलची, कमीत कमी दर 7150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7250 रुपये क्विंटल. हिंगणा कापूस लोकल, आवक 67 क्विंटलची, कमीत कमी दर 7125 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7150 रुपये क्विंटल. काटोल कापूस लोकल, आवक 215 क्विंटलची, कमीत कमी दर 6800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7125 रुपये क्विंटल. मारेगाव कापूस लोकल, आवक 1123 क्विंटलची, कमीत कमी दर 6850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7050 रुपये क्विंटल. वरोरा शेगाव कापूस लोकल, आवक 783 क्विंटलची, कमीत कमी दर 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7120 रुपये क्विंटल. देऊळगाव राजा कापूस लोकल, आवक 600 क्विंटलची, कमीत कमी दर 6905 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7165 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7250 रुपये क्विंटल. उमरेड कापूस लोकल, आवक 875 क्विंटलची, कमीत कमी दर 7000 रुपये क्विंटल, सर्वच अंदाज 7050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7110 रुपये क्विंटल. अकोला बोरगाव मंजू कापूस लोकल आवक 4180 क्विंटलची, कमीत कमी दर 7396 रुपये क्विंटल, सर्वच अंदाज 7433 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7471 रुपये क्विंटल. अकोला कापूस लोकल आवक 3296 क्विंटलची, कमीत कमी दर 7331 रुपये क्विंटल, सर्वच अंदाज 7396 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7471 रुपये क्विंटल. घाटंजी कापूस LRA मध्यम स्टेपल आवक 2450 क्विंटलची, कमीत कमी दर 6800 रुपये क्विंटल, सर्वच अंदाज 6950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7030 रुपये क्विंटल. पारशिवनी कापूस H4 मध्यम स्टेपल आवक 1752 क्विंटलची, कमीत कमी दर 7000 रुपये क्विंटल, सर्वच अंदाज 7080 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7125 रुपये क्विंटल. अकोट कापूस H4 मध्यम स्टेपल आवक 1140 क्विंटलची, कमीत कमी दर 6900 रुपये क्विंटल, सर्वच अंदाज 7600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7650 रुपये क्विंटल. आष्टी वर्धा कापूस AKH4 long staple आवक 152 क्विंटलची, कमीत कमी दर 7100 रुपये क्विंटल, सर्वच अंदाज 7160 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7210 रुपये क्विंटल. दर्यापूर कापूस AH 868 AHH Daryapur कापूस AHH 468 मध्यम स्टेपल आवक 300 क्विंटलची, कमीत कमी दर 7198 रुपये क्विंटल, सर्वच अंदाज 7398 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7421 रुपये क्विंटल. भद्रावती कापूस लोकल आवक 2430 क्विंटलची, कमीत कमी दर 7000 रुपये क्विंटल, सर्वच अंदाज 7261 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7521 रुपये क्विंटल. सावनेर कापूस लोकल आवक 3500 क्विंटलची, कमीत कमी दर 7050 रुपये क्विंटल, सर्वच अंदाज 7075 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7100 रुपये क्विंटल.